12 वाजले, 12 वाजून गेले, आता 12 वाजवतो आणि 12 वाजल्यानंतर काय करायचं? तर एक वाजतो. एक वाजलेलं आहे. मला वाटलं 12 वाजले, कारण काल 12 वाजता आलो होतो मी. मॅडम रडतोय मी, तृप्ती मॅडम, तृप्तीताई रडतोय मी. लय जाम केलं मला तुम्ही खोटा गुन्हा दाखल करून. पक्क पॅकाट मोडलंय माझं. 10 दिवस विपश्यना, विपश्यना तुम्हाला माहिती काय हाल हाल होतात. माझ्या ज्ञानेश्वरीचा आहे वाढदिवस, मला जायचं होतं तिला भेटायला. माझ्या सासूबाई माझ्या घरात बेड रिडन झालेले आहे, माझी बायको एकटी काम करते, तिकडे माझे वृद्ध आईबाप, त्याच्यात बेड रिडन दोघंही नाही आहे, पण ते वृद्ध आहेत, त्यांना भेटायचं होतं मला 10 दिवसानंतर, पाया पडायचं होतं त्यांना. विपश्यना झाली माझी आणि आईबापाचा आशीर्वाद घ्यायचा होता, पण तुम्ही नाही ना जाऊन दिलं घरी. नीट माझे 12 वाजवले ना, आता 1 वाजत आला, लई त्रास झाला. तर सरकारी वर्दी जी आपली खाकी महावस्त्र घालून तुम्ही आहे ना मला नीट कोपऱ्यात कोचून दिलेलं आहे. मी शरण आलो मॅडम तुम्हाला, मी हारलो, मी हारलो मॅडम, खरंच मी हारलो. महावस्त्राचा तुम्ही छान गैरवापर केला आणि एका सामान्य उदयोन्मुख नेतृत्व होऊ पाहत असलेल्या एका राजकीय कार्यकर्त्याचा छान बळी घेतलाय तुम्ही. Congratulations madam, you have used your uniform, not used, you have misused your uniform. ठीक आहे, in the interest of Ashok Leyland, Sachin Mahajan, त्यांचीच ऑर्डर आहे ना. माजी स्वीकृत नगरसेवक लय टनाटन टनाटन उड्या मारत होता, आणि आता काय कुठल्या शैक्षणिक संस्थेवर संचालक होऊन बसलाय. काय पोरांना धडे दिल तो. लुटा लोकांना, आपल्याकडे रिपेअरला आलेल्या गाड्या पार्ट काढा आणि पळा. चोर, भामटे, दरोडेखोर, डाकू. आता मला मी जाम झालोय, मी सरेंडर झालोय, पण मला संताप बाहेर येतोच आहे मॅडम. तृप्तीताई, माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही MPSCचा अभ्यास करत असताना सुरुवातीला UPSCचा केला असेल, कारण कोणालाच हे PI BI व्हायला आवडत नाही, डायरेक्ट IPS किंवा IAS व्हायला आवडतं. पण तिथं काही शिजलं नसेल तुमचं म्हणून तुम्ही झालं MPSC pass. अभ्यासिकेत ह्याच चर्चा करायच्या, चांगली पोस्टिंग मिळाली पाहिजे, चांगली मलई मिळाली पाहिजे, असं काही झालं होतं का? कारण आता हल्ली हल्ली अभ्यासिकांमधनं मी फिरतो ना, तिथं सगळे पोरं ह्याच गप्पा मारतात. मला तुमच्याकडनं काही खुलासे हवेत. मी विपश्यनेतनं 13 तारखेला पहाटे 6:30 वाजता बाहेर येणार, 7 वाजता सॉरी सकाळी. रात्रीच पळून गेलो तुमच्या धमकी पायी. तुम्ही काहीतरी आमच्या माणसांना म्हटले आता उचलतेच त्याला, <laughs> गेलो ना घाबरला, चांगले 1.5 फूट खाली फाटलो आम्ही, गेलो पळून आणि अजूनही पळूनच गेलेलो आहे.
तर माझे काही प्रश्न आहे मॅडम बरं का, त्या खाकी महावस्त्राला आणि आम्ही तुम्हाला जी खुर्ची केबिन दिलेली आहे ना, ज्याच्या नोटा कराकर कराकर महिन्याच्या एंडला आम्ही मोजतो, अर्थात तुम्ही त्या नोटांकडे ढुंकूनही पाहत नाही, ते सोडा. पण बुवा आमचं राज्य श्रीमंत आहे, तुमच्यासारख्या पदावरच्या अधिकाऱ्याला मोकार दाबून पगार देतो आम्ही. कारण तुमच्या जागेवर आमचा जर एखादा नवा PSI भरती झालेला पोऱ्या ठेवला ना, तर तुमच्यापेक्षा 25% पगारातच तुमच्यापेक्षा 50 पट जास्त काम तो करील. विश्वासार्हता सुद्धा तो बहुतेक तुमच्यापेक्षा जास्त उंचावेल. तर ते परवडत नाही आम्हाला. तर आता तरी पण त्या अभ्यासाअंतर्गत तुम्ही ते काम करायला पाहिजे तर केलेलं नाही आहे, म्हणून काही उर्वरित प्रश्न आहेत ते मी तुम्हाला विचारतोय. पोलिसांच्या विश्वासार्हतेबद्दल अख्खा महाराष्ट्र आक्रोश करतोय, सगळे माझ्या बाजूनी आहेत. बघा तुम्ही जे पाळून ठेवलेले कुत्रकार पत्रकार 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 पत्रकारच म्हणायचे, सारखा कुत्रकार म्हणतो, I am very sorry. तर ते पाळून ठेवलेले जे पत्रकार आहेत त्यांना तुम्ही पुरवलेल्या ज्या बातम्या आहेत, ए दाखल झाली बरं का, FIR दाखल झाली, घ्या पटापटा पटापटा दिल्या वाटून तुम्ही त्या बातम्या. तर ती विश्वासार्हता तुमची सगळ्यांची संपलेली असल्यामुळे तुम्ही त्यांना पुरवलेली जी माहिती एकदम खोट आहे, खोटी आहे, धादांत खोटी आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला खुलासा काय माहिती का, की आम्ही लाईव्ह जे केलेलं आहे ना तिथे आमच्या सहकार्यांनी, ते त्या शोरूममध्ये एंट्री करून एक्झिट होईपर्यंतच आहे. तर तुमच्या डोळ्याला भात बांधलेला होता, तुम्हाला ते दिसलेला नाही. बरं, ते आमच्या सहकार्यांनी केलेलं लाईव्ह आहे, जितेंद्र भावेंनी केलेलं नाही. मी विपश्यना शिबिरात होतो, बाहेर येता येत नाही आणि मी आदल्या दिवशी संध्याकाळी पळून गेलेलो, फरार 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 झालेलो. तर 112चे पोलीस बोलवूनच आम्ही ऑपरेशन करतो, कारण आहे ना तिथे मॅन हँडलिंग होण्याची शक्यता असते, एखाद्याचा तोल जाऊ शकतो, एखादा आम्हाला त्या काचेवर लोटून देतो आणि काच फुटल्यावर म्हणतो भावीनीच तोडली, म्हणून यासाठी 112 बोलून ठेवतो. तर 112चे पोलीस बोलवल्यानंतर जो जितेंद्र भावे विपश्यना शिबिरात आहे तो त्यांच्यासमोर खंडणी मागत होता का, का कोपऱ्यात जाऊन खंडणी मागितली? एक तर मी अदृश्यच आहे, मी तिथं नाहीच आहे, पण तरी पण हा माझा प्रश्न येतो. तर 112चे पोलीस तिथं जेवण करायला आले होते का, का त्यांच्या डोळ्याला भात बांधलेला होता का, त्या दोघांनी तुम्हाला हे सांगितलं? तर तुमचा हा मूर्खपणा चालू आहे सगळा, सगळं खोटं बोलताय. आणि प्लीज त्या शिक्षणाचा अपमान करू नका, त्या परीक्षेचा केलेल्या अभ्यासाचा अपमान करू नका. खोटं कसं बोललं पाहिजे, नीट बोललं पाहिजे, रेटून बोललं पाहिजे, पचेल असं बोललं पाहिजे. एवढा सुद्धा कॉमन सेन्स नाही तुम्हाला. सगळे भांडे फुटताय तुमचे, तुमचं अज्ञान सगळं उघडं पडतंय.
तिसरी गोष्ट, आमचे माणसं तक्रारीला आले तुमच्याकडं, ते म्हणे छे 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 अजिबात नाही. किती उद्धट बोलत होत्या, किती चढेल भाषा ती, किती मगरुरी ती. त्यांना तुम्ही हुसकून दिलं सातपूरला, सातपूरवाल्यांनी फुटबॉल केला, पाठवून दिले इंदिरानगरला. मग आमची माणसं आले, त्यांना एका मिनिटात केबिनच्या बाहेर. आणि तो युसुफ खान पठाणला घेऊन तुम्ही अर्धा तास तिथं काय गुलगुल गप्पा मारत होते अशी. तर त्याचे CCTV footage द्या, ऑडिओ व्हिडिओ सहित. आणि मग आम्ही तुम्हाला RTI दिलं की तुम्ही उत्तर द्याल, आमच्या पोलीस स्टेशनचे CCTV कॅमेरे बंद आहेत, कारण तिथं रात्रंदिवस चोऱ्या, दरोडे, डाकूगिरी चालते, ती त्याच्यात येऊ नये म्हणून. असं मला म्हणायचं नाही. CCTV कॅमेरे कायम RTIमध्ये पोलीस स्टेशन्सचे बंदच असतात, पण ते मला पाहिजे. हां, जर तुम्ही एवढ्या नाकाच्या असाल ना, द्या मला ते सगळं. आणि आम्ही इतके मूर्ख वाटलो का हो तुम्हाला? क्रॅक आहे का आम्ही? कॉमन सेन्स नाही आम्हाला? पागल आहे का आम्ही? लाईव्ह आम्हीच करतोय, आणि त्याच लाईव्हमध्ये द्या आमचे 2.5 लाख, द्या आम्हाला 2.5 लाख, नाही तर लाईव्हच करतो. अरे लाईव्ह चालूच आहे ना, का लाईव्ह संपल्यावर? कारण लाईव्ह संपल्यावर आम्ही कुठे? गेटच्या बाहेर. चुकताय तुम्ही. आणि ते 112 समोर बरं का. आणि मॅडम, दिशा न्यूज माघार घेतली मॅडम, त्यांनी माफी मागितली. आणि न्यूज जे मी कधीच डिलीट करीत नाही त्यांनी मात्र डिलीट केली. आणि तुम्ही ज्याचा संदर्भ जोडायचा प्रयत्न केला ना, बळजबरी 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 बळजबरी, तुम्ही भावे आले होते 20 दिवसापूर्वी, हो मी तिथं गेलो होतो, मी लाईव्ह केलं होतं, ते आम्हाला नवी गाडी मिळाल्यानंतर डिलीट केलं का, तर ते म्हणे आमच्या नाक कटून राहिलं, सेल संपून जाईल, सेल बंद होऊन जाईल म्हणे आमच्या गाड्यांचा, तेवढं प्लीज काढा, तुमची मागणी तर केली ना म्हणे पुढे. तर तो पठाण हरामखोर, दगाबाज, गद्दार, पाठीत सुरा खुपसणारा, पाठीत खंजीर खुपसणारा, विश्वासघात करणारा, केसाने गळा कापणारा, विश्वासघातकी लखोबा लोखंडे, सूर्याजी पिसाळ, अजून बाजाले का? तर त्या हरामखोराला माफ केलं, ते डिलीट केलं, त्याचा गैरफायदा घेत होता, ते लाईव्ह सापडलं. <laughs> कसं पिन लावली मी त्याला आता जोरात. आणि बघा, या सगळ्या तुमच्या ज्या बातम्या आहे ना, तुमच्या पाळलेल्या पत्रकारांकडून तुम्ही छापलेल्या, ती प्रत्येक बातमी मी माझ्या प्रोफाईलला लावली, त्याच्या खालच्या सगळ्या प्रतिक्रिया बघा मॅडम, 100% नापास झाल्या आहेत. माझं खाकी महावस्त्र तुम्ही घालून त्या महावस्त्राचा पराभव तुम्ही केला. लाज वाटू द्या तुम्हाला या गोष्टीची. निर्लज्जपणाचा हा कळस आहे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही माझ्यावर जे केलेले आरोप आहे ना, ते सगळे खोटे आहे बरं का, ते पण सांगतो तुला. जो जुनं लाईव्ह मिळालं आहे आम्हाला, लाईव्ह एंट्री एक्झिट तयार केलं. प्रत्येक पोस्ट खालच्या प्रतिक्रिया तर तुम्ही पाहिलेल्याच आहे. आणि CCTV footage audio video सहित द्यावर का. जर हिंमत असेल ना, तुमच्या मनगटात जर जोर असेल ना, त्या वर्दीची ताकद आणि इभ्रत आणि त्याच्यातली इमानदारी अशी ठसून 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 भरलेली असेल ना, आणि पारदर्शकतेची जर गोडवे गात असाल आणि ढोल चाशी नगाडे वाजवत असाल, देऊन टाका मला ते CCTV footage without RTI application. नाही देऊ शकणार तुम्ही. आणि तुमचं आणि अशोक लेलँडवाल्यांच्या मध्ये तुमच्या मोबाईलवरून आणि तुमचे कलेक्टरवाले कलेक्शनवाले असतील ना तिथं, त्यांच्या फोनवर संपर्क झाले असतील ना, तुम्ही तेवढ्या हुशार आहे, तुम्ही तुमच्या फोनवरून नाही करणार ते फोन. तुमचा कलेक्शन करणारा, पोलीस स्टेशनचं कलेक्शन करणारा कलेक्टर, त्याच्या फोनची CDR आणि SDRचे डिटेल्स, हिम्मत है तो दे के दिखाओ. चॅलेंज दिलं तुम्हाला मी, याची खुलासे पाहिजेत मला. अजून काही बोलायचं होतं का मॅडम? लय शोधून शोधून पहिले हो हे असे मोकार मुद्दे लिहून घेतले डिटेलमध्ये आणि मग बोललोय बरं का. का तर काही राहू नये. माझे सहकारी मला म्हणतो, सर ते राहूनच गेलं ना, ते राहूनच गेलं सर, ते राहूनच गेलं ना. आणि मॅडम खंडणी कशी मागता होती काही मला कळत नाही. ठीक आहे, शिकून घेईन मी.
तो आरोप झालेला आहे त्यांच्यावर 15 लाखाचा.
आणि अरे हा, तुमच्यावरच 15 लाखाचा आरोप केला आमच्या सचिन देशपांडेंनी. आमचे म्हणजे का बरं ते आजपासून आमचे झाले? कारण आम्ही तुमच्या बाबतीत ते बोलायला लागलो ना, त्याला कळलं तृप्ती सोनवणे पाचगणी, त्यांनी लगेच तुम्हाला फोन केला होता बघा आज, एकदम जबरदस्त. आणि त्यांनी तो रेकॉर्ड करून ठेवला बरं का. येस, मजा आएगा, लढने में मजा आएगा, लगाओ जोर. तुमच्याकडे सरकारी वर्दी, कायदे, सगळे वरिष्ठ कनिष्ठ प्लस राजकीय पुढारी, बोके खोके सगळे तुमचेच, सगळं तुमचं आहे. खासदार, आमदार, मंत्री, मंत्रालय, विधानसभा, विधान परिषद, सब तुम्हारा है. भावे तेरे पास क्या है? भावे के पास जनता है. त्याने का तो कोणता कोणता पिक्चर आहे? काली मेरे पास माँ है.
मेरे पास माँ है. शशी कपूरचा आहे.
तो शशी कपूर म्हणतो, नाही, बच्चन म्हणतो, मेरे पास दौलत है, शोहरत है, गाड़ियां है, ये है, वो है, तुम्हारे पास क्या है? शशी कपूर म्हणतो, मेरे पास माँ है. भावे भिकार चोट, तुझ्याकडे काय रे? मेरे पास जनता है. माझी बांधिलकी जनतेशी, माझी युती जनतेशी, माझी आघाडी जनतेशी. तृप्ती ताई, जनतेशी आघाडी माझी. हां, तुम्ही जनतेचा नजरेतला माझ्याबद्दलचा विश्वास कमी करण्यासाठी जोर लावा, मला बदनाम करा, हो बदनाम करा. जनतेने मला शेणाचे गोळे मारले पाहिजे, दगडं मारले पाहिजे, मला ठेचून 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 भर चौकात मारून टाकलं पाहिजे. ऐसी फिल्डिंग लगाओ. डन.
पोलिसांच्या वर्दीची, पोलिसांची विश्वासार्हता अधिक की निर्भय महाराष्ट्र पार्टीची आणि जितेंद्र भावेची विश्वासार्हता अधिक? लगाव कॉम्पिटिशन. पोलिसांची विश्वासार्हता संपली. नालायकांनो, तुमच्याकडे न्याय मिळत नाही म्हणून लोक झक मारत आमच्याकडे येतात आणि आम्ही एक घाव दोन तुकडे. कुछ नाही हमारे पास. कायदा आमचा नाही, आम्ही न्यायालय नाही, आम्ही न्यायाधीश नाही, आम्ही पोलीस नाही, आम्ही गुंडे नाही, आम्ही खंडणीखोर नाही, आम्ही ब्लॅकमेलर नाही, चिटर सेटर पाकिटबाज पत्रकार नाही, संपादक अजिबातच, मीडिया हाऊसचा मालक बिलकुलच नाही. डन.
पैसे, करोडपती.
पैसे, हां.
सत्ता नाही.
नाही नाही, तीन सी असतात ते. कॅश नाही, नाही नाही, मनी पॉवर, मनी पॉवर.
मनी पॉवर.
नाही, मसल पॉवर नाही, मॅन पॉवर बिलकुलच नाही हो, बिलकुलच नाही. पण आता मी पळून गेलो होतो ना मॅडम, तर सगळ्यांनी मला जाताना आहे ना खर्ची दिली मॅडम, खर्ची. माझ्याकडे खिशात एक विपशानेला आपण पैसे घेऊन नाही ना जात, कारण तिथं ठेवत नाही ना पैसे. मग मला सगळ्यांनी पैसे दिले बरं का मॅडम. मॅडम, तो विकास आहे रे ना, त्याला ती अशोक लेलँड आपण ती दुसरी मिळवून दिली सर्व्हिसवाली. त्याच्या 50च्या नोटा. हे विकास, मॅडमला दाखवू राहिलो बरं का नोटा. विकास आहे, हे आहे 1050 रुपये. टोटल मला मिळाले 15,000 बरं का सर. हा बघ, 15,000. ये पब्लिक का पैसा है, पब्लिक है, सब जानती है. और फिर भी भावे जिस गाड़ी में आया, उस गाड़ी के मालिक ने 2000 का डीजल, गाड़ी भी उसकी, उसने ही भरवाया. जाते वक्त जो लेके गया उसने 2500 का पेट्रोल उसका खुद का खर्चे से उसका. जाताना पेट्रोल एसी मॅडम गाडी, स्विफ्ट डिझायर, सॉरी, स्विफ्ट ती हॅचबॅकवाली. आणि येताना काही वेळा करता अल्काझार हुंडई, फुल्ली एसी आणि partly automatic with automatic gears.
लोकांचं प्रेम.
आणि त्या भाऊंना जायचं त्यांच्या कारखान्यात, तर त्यांनी मला दिली त्यांची जुनी गाडी i20. घरापर्यंत एक पाऊल पण लोक चालू देत नाही. आणि आता जिथं भूमिगत आहे, मस्त मेथीची भाजी. त्यांच्या घरात भाकरीचं पीठ नव्हतं, संपलं होतं. मला भाकर आवडती, मी पोळ्या घालल्या, ठेचा बनवला होता आमच्या लेकीनं. लय मजा आली. लय चांगले दिवस दाखवले. मी सरेंडर झालेलो आहे तुमच्या पुढे, मी हरलेलो आहे. आता जनता ठरवेल. मी जे बोललो त्याच्यात मी पराभूत मानसिकतेमधून बोललो आहे की अजिंक्य होऊन
लढणार.
जिंकलेल्या मानसिकतेतनं बोललेलं आहे. एमपीएससी का अभ्यास में आया था ये सब कुछ, <laughs> सब गलत हो गया. वहाँ कॉपी नहीं करने देते, वशीला नहीं लगाने देते, अभ्यास ही करना पड़ता है. पर तुम रट्टे लगा के रट्टेबाज पढ़ाई किया हो, रट्टेबाजी करून तुम्ही झाल्या त्या एमपीएससी पास. दिल से अगर पढ़ाई कर ली होती, प्रामाणिकता के साथ सब कुछ कर लिया होता, ऐसा कुछ न हुआ होता.
एमपीएससीच्या अभ्यासात समाजसेवकांचा अभ्यास असतो.
एमपीएससीच्या अभ्यासात समाजसेवकांचा अभ्यास असतो. डन. काळी टोपी, जनताच मालक, निर्भय महाराष्ट्र पार्टी. कोणाची काळी टोपी? कोणाची? भगवे, भगवा रंग घेतला. हिरवे, हिरवा रंग घेतला. पिवळे, पिवळा रंग घेतला ओबीसी बांधवांचा.
निळे.
निळे आंबेडकरी चळवळीतल्या माझ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या सहकाऱ्यांचा.
लाल, लाल बावटा.
हिरवा आमच्या मुस्लिम बांधवांचा आणि लाल बावटा ज्यांनी मला या बोंबा मारायला शिकवलं. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. उनका लाल.
आणि
सगळे केले एकत्र, झालं काळ. तुमच्या ह्या नीच वृत्तीनं चाललेल्या, विश्वासार्हता गमावलेल्या, खोट्या आणि संविधानाला न जुमानता खोट्या तयार केलेल्या भ्रष्ट व्यवस्थेचा निषेध. काळ, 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 काळ. भ्रष्टाचार्यांची थोबाड काळ करण्यासाठी निषेधाचा रंग काळा. म्हणे आडनाव भावे, साला तू आरएसएसचा आहे, झाला आरोप. आरोप करायला काय लागतं, करताय लोक. पण रोज दिवस रात्र मोकळा भोंगळा रस्त्यावर फिरतोय, एकदम उघडा वागडा नागडा, काहीच अडचण नाही. नागडा आणि भोंगळा, don't take it other way. पारदर्शकता, आर पार पारदर्शकता, आर पार पारदर्शकता, प्रामाणिकता. प्रचंड वेगानं जनतेच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर आहे, रस्त्यावर. वंदे मातरम. Good night. Vande Mataram.